सुंदर परिसर आहे. हिवरीच्या बाजूला मी कामाला आहे इकडे. खूप जुनं झाड आहे उंच पिंपळाचं आणि त्याच्या शेजारी हे मंदिर आहे भैरवनाथाचं. आणि आपल्याच शेजारच्या माळाकोळी शेजारच्या गावचे आमचे मित्र आहेत मजऱ्याचे, त्यांच्या कामावर आलो होतो. काय आहे ना, फिरत असताना काही अनोख्या गोष्टी बघायला मिळतात आणि अनोखी माणसं पण बघायला मिळतात. तर त्यातला एक प्रकार म्हणून खैरे मामा आहे तिथं, तर त्यांची ओळख करून देतो. मामा नमस्कार.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तर मामाची खासियत काय माहित आहे का? शेती करते व्यवसायाने, शेती करत करत आपला एक छंद जोपासायचा. जसं की आता माझा छंद आहे की बुवा मी जिथं ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणचं व्हिडिओ बनवणं किंवा काय दाखवणं असं विशेषतः. तर खैरे मामाची विशेषता काय आहे? मामा थोडा व्हिडिओ बंद करा की तुमचा. खैरे मामा एक सुंदररित्या तोंडाने ते बंद करा की सिटी वाजवतात. त्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. त्यांच्या जीवनाचा थोडस बंद करा की त्यांच्या कलेचं एक चित्रीकरण आपल्याला करायचा योग आलाय. तर आपण ऐकूया. मामा, काय काय आहे तुमचं नाव सांगा प्रथम.
हो, मी राहणार खैरेवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हा.
माझं नाव संपत रामभाऊ खैरे.
हा.
मी राहणार खैरेवाडी, खैरेमाळा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या गावचा मी रहिवासी आहे.
हा. हा. बर.
मला जरा छंद आहे थोडा कलेचा, नवीन माणसासंग बोलायचं, थोडं त्यांच्यापासून थोडं ज्ञान अवगत करायचं आणि थोडं संभाषण करून आपल्या जीवाची विरंगुळा करायची एक मला फार मोठी सवय आहे.
हा. बर. बरं, आम्हाला भेटून तुम्हाला बरं वाटलं का?
आणि तुम्हाला भेटून मला इतका आनंद वाटला ना माऊली, जसा रामेश्वर भट्ट काशीहून आला
<laughs> हा.
केंदूरगावला कान्होराज महाराजांक, त्याच्या शरीराचा दाह थांबला, तसा मला तुम्हाला पाहून मला एवढा आनंद वाटला का सांगता सुई नाही, एवढा आनंद वाटला.
हा. बरं, तुम्ही
रामकृष्ण हरी बोला.
जे वाद्य वाजवतात सिटी, तर म्हणजे कुठं शिकलात हे नेमकं?
हे परमेश्वराची माऊलीची कृपा झालेली आहे.
आणि हा.
निसर्गरम्य वातावरणामध्ये माझी 40 वर्ष शाळा सुटल्यानंतर मला कोणताही पशु पक्षी प्राणी यांचं मी बारीक निरीक्षण करायचा आणि त्या संभवत मी आवाज काढण्याचा प्रयत्न करायचा.
हा. हम्म. हा.
त्या प्रयत्नातून मला बरेचसे काही कला अवगत झालेले आहेत.
बरं, ठीक आहे. आता आपण बराचसा वेळ मुलाखत झालेली आहे, तर तुमच्या कलेचं प्रदर्शन करायला हरकत नाही आता. आणि तुम्हाला जे जे येतंय, पक्षाचा आवाज असेल समजा तुमच्या सिटीच्या माध्यमातून, म्हणजे कुठल्या प्रकारचे आवाज काढू शकता तेवढे तुम्ही काढायला तयार आहात.
हो, माऊलीची कृपा आहे.
चला.
माऊलीनी सर्वांना सावली दिलेली, ह्या सावलीमध्ये आपण उभे राहिलेलो आहोत.
चला.
पहा, हे भैरवनाथाचं मंदिर आहे. पहा, इथं भैरवनाथ मंदिरात आपण त्यांच्या मंडपात उभे राहिलेलो आहोत आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. प्रथम मी तुम्हाला ज्ञानेश्वर माऊलीचं भजन शिट्टीमध्ये कसं असतंय पहा, ते सादर करून दाखवतो.
काय शब्दरचना काय आहे या गाण्याची?
हो, हे गाणं नाही, हे भजन आहे.
भजन आहे ना? हा, बरं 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 बरं. काय भजनाचे काय शब्द काय आहेत?
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तुकाराम. वा वा वा. छान छान छान. आता दुसरा कुठल्या प्रकारचा आवाज करता तुम्ही?
ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुमच्या पुढे शिट्टीमध्ये सादर केलं. ही तुम्हाला संकल्पना.
बरं, आता दुसरी कोणत्या प्रकारची वाजवता?
पहा, आता एक निसर्गरम्य वातावरणामध्ये आता एक पावसाचं वातावरण आजच्या दिवसाला तयार झालेलं आहे. पहा, कोकिळ पक्षी पहा कसा शेतकऱ्याला इशारा करतोय, कसं वातावरण रम्य झालेलं आहे. आता पाऊस येण्याचा संभव वाटतोय. प्रत्येक शेतकरी उत्साहित आहे. कोणी कांद्याची आराम जागतोय, कोणी कडबा जागतोय, कोणी त्याची कडब्याची वळई काय असेल ते सगळी झाकपाक करायची लगबग चालू झाली आहे शेतकऱ्यांची. पहा, पाऊस येण्याचा संभव आहे, सावध व्हा.
आणि एखाद्याला बोलवायचं असल्यास कसं? तुम्ही आता मला मला करून दाखवलं होतं बघा.
एखाद्याला जर बोलवायचं असेल आपल्याकडं, त्याला जर जागा करायचं असेल तर आपण शिट्टी सुद्धा मारतो जो.
असं का? अरे वा, छान, खूप छान.
पहा, आता एक तुम्हाला पावशा पक्षाचा आवाज काढून दाखवतो माऊली. कृपा झालेली आहे सर्वांच्यावर, तशी माझ्यावर परमेश्वराने कृपा केली, मलाही शक्ती दिली. मी परमेश्वराचा खूप खूप आभारी, खूप खूप आभारी. पहा, आता एक पावशा पक्षाचा आवाज काढतोय. पहा, शेतकऱ्यांना पेरणीच्या संदर्भात पावशा पक्षी जागा करतो. पाळ्या गोपाळ्या मारून घ्या, काय असेल ती तुमची कामं का शेतीची मशागत करा. हा पावशा पक्षाचा इशारा आहे. पहा पहा पहा, कसा पावशा पक्षी इशारा करतोय पहा.
जो आवाज तुम्ही आता काढताय तो जसं दुरून ऐकल्यानंतर ते पेरते व्हा पेरते व्हा असा आवाज निघतो तोच पक्षी ना? त्यालाच पावशा पक्षी म्हणतात ना?
त्यालाच पावशा पक्षी म्हणतात.
बरोबर. छान.
शेतकऱ्यांचा तो मित्र आहे.
अजून कुठला आवाज?
अजून पिकॉकचा आवाज येतो मला.
चला.
पहा आता एक पहा चिंचेचा बाग आहे आणि हे वातावरण कसं गडगडाट तयार झालेलं आहे. पहा, मोर पक्षी सुद्धा त्यांच्या भाऊबंधांना जागा करतात. तुमची पुढं वड्यामध्ये झाडाझुडपात काय असतील लहान पिल्ल, त्यांना सांभाळण्यासाठी पावसाची गर्जना होण्याची शक्यता आहे. अशा हिशोबाने मोर पक्षी सुद्धा पहा कशी गर्जना करतोय, पहा भाऊबंधांना जागा करतोय. कुणी धोक्यात जीव घालू नये ह्या हिशोबाने तो आवाज काढतोय, पहा सावध करतोय.
खरे मामा, अतिशय निसर्गमय. खरंच तुम्ही निसर्गासोबत एकरूप आहात. त्याबद्दल मी आमच्या मराठवाड्यातर्फे तुमचं अभिनंदन करतो. आणि आपण पुणे जिल्हा पडते का?
पुणे जिल्हा.
पुणे जिल्ह्यामध्ये खैरवाडी म्हणून गाव आहे.
पुणे जिल्हा. हो.
त्या ठिकाणी आहोत आणि मामाचे परत एकदा मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.